आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर पाकिस्तानला कोंडीत पकडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे खासदार सुप्रिया सुळे भारतात परतल्या आहेत. यासोबतच त्यांनी विशेष अधिवेशनाच्या काँग्रेसच्या मागणीबद्दल मोठा खुलासा केला आहे. सुळे म्हणाल्या की, विरोधकांनी वेगवेगळ्या व्यासपीठावरून सरकारकडे विशेष अधिवेशनाची मागणी केली आहे. पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्यानंतर विशेष अधिवेशनाची मागणी करणे योग्य नाही. देशाने एकतेचा संदेश द्यावा, असे सुळे यांनी सांगितले. काँग्रेसने संपर्क साधला होता, पण सध्याची परिस्थिती पाहता त्यावर नंतर चर्चा करण्याचा सल्ला दिला. पावसाळी अधिवेशनात सरकारला निश्चितच प्रश्न विचारले जातील. जेव्हा मी शिष्टमंडळाचे सदस्य म्हणून परदेशात होते, तेव्हा काँग्रेसने माझ्याशी संपर्क साधला. मी बाहेर असल्याने मी त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. सर्व शिष्टमंडळे परत येईपर्यंत वाट पाहण्यास सांगितले. परतल्यानंतर बैठक घेऊ आणि निर्णय घेऊ असे मी सांगितले होते. पण मी परत येण्यापूर्वीच ते घडले. त्यामुळे मी पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रावर सही करू शकले नाही. या आठवड्याच्या सुरुवातीला काँग्रेसच्या नेतृत्वाखालील 16 विरोधी पक्षांनी मोदींना विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी करणारे पत्र लिहिले होते. भारताच्या परिस्थितीबाबत आंतरराष्ट्रीय समुदायाशी संवाद साधण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना आम्ही पाठिंबा दिला आहे, असे विरोधकांनी पक्षाने पत्रात म्हटले आहे. सरकारने परदेशी देशांना आणि माध्यमांना माहिती दिली आहे, परंतु संसदेला नाही. भारतातील लोकांना आणि त्यांच्या निवडून आलेल्या प्रतिनिधींना अंधारात ठेवले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने पत्रावर स्वाक्षरी केलेली नाही. वस्तुस्थिती समजून घ्यावी लागेल. मी बाहेर होते. पवारसाहेबांनी आधीच विधान केले होते की संपूर्ण ऑपरेशन पूर्ण होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस सरकारसोबत उभी राहील. आम्ही सरकारविरुद्ध एकही शब्द बोलणार नाही. ही वेळ क्षुल्लक राजकारण करण्याची नाही, असे सुळे यांनी सांगितले आहे.